बदनापूर येथे औद्योगिक वसाहत स्थापन करावी, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांची उद्योगमंत्री सामंत यांच्याकडे मागणी. बदनापूर तालुक्यात रोजगार निर्मितीसह विकासाला चालना देण्यासाठी बदनापूर येथे औद्योगिक वसाहत स्थापन करावी, अशी मागणी शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे केली आहे. निवेदनात असे म्हटले आहे की बदनापूर तालुका निर्माण होऊन तेहतीस वर्ष उलटली तरी अद्यापर्यंत औद्योगिक वसाहत स्थापन झाली नसल्यामुळे तालुक्यातील युवकांना रोजगारासाठी छत्रपती संभाजीनगर व जालना इकडे धाव घ्यावा लागते. रोजगार बाबतीत अनेक मुद्दे या पत्रामध्ये लिहिले आहे. निवेदन देताना शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, बदनापूर व विधानसभा प्रमुख कैलास दुधाने, अमोल दाभाडे, भगवान मदन, अंबादास कोसळकर, ईश्वर झुंबर, राहुल दराडे, छायाताई जराड यांची उपस्थित होती.